जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
काल झालेल्या महायुतीच्या मंत्रिमंडळा विस्तारामध्ये ओबीसींना हुगड हुगड डावलण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. ओबीसींचे राष्ट्रीय नेते माननीय छगनरावजी भुजबळ साहेब तसेच गोपीचंदजी पडळकर साहेब यांना महायुतीमध्ये कोणत्याही मंत्रिपदाचं स्थान दिलेलं नाही. तरी आम्ही वाहेगाव वाहेगावकर वाहेगाव सात तालुका चांदवड जिल्हा NASHIK भुजबळ साहेबांचे कट्टर समर्थक म्हणून आम्ही या गोष्टीचा व महायुती सरकारच्या या षडयंत्राचा आम्ही जाहीर निषेध करत आहे. वाहेगाव साळचे सरपंच संदीप भाऊ पवार, वाहेगाव साळ विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन बाजीराव नाना खैरे, वाहेगाव साळचे भुजबळ साहेबांचे कट्टर समर्थक संदीप भाऊ खैरे, तसेच महात्मा फुले समता परिषद चांदवड तालुका उपाध्यक्ष या नात्याने आम्ही सामूहिक मुंडन करून या गोष्टीचा, या महायुती सरकारच्या षडयंत्राचा जाहीर निषेध करत आहे. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
काय सांगाल आज अ, तुम्ही या अ, गावामध्ये अ, काही नागरिकांनी मुंडन केलं आहे, काय सांगाल?
या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जे महायुतीला घवघवीत यश मिळालं, त्या यशामध्ये खऱ्या अर्थाने ओबीसी समाज जो एकवटून महायुतीच्या पाठीमागे उभा राहिला आणि या महायुतीला असं घवघवीत यश मिळवून दिलं. परंतु काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या शपथविधीमध्ये या देशाचे राष्ट्रीय नेते सन्माननीय छगनरावजी भुजबळ साहेब तसेच गोपीचंदजी पडळकर साहेब हे खऱ्या अर्थाने ओबीसींचा आवाज म्हणून पुढे आलेले आहेत. परंतु या दोन्ही नेत्यांना काल शपथविधीमध्ये निमंत्रण न देता डावललं, याचाच खऱ्या अर्थाने ओबीसींच्या मनामध्ये कुठंतरी एक राग निर्माण झाला आणि या रागापोटी आज वायगाव साळचे तरुण ओबीसी कार्यकर्ते यांनी आपलं मुंडन करून या सरकारचा जाहीर निषेध व्यक्त केला. मी आपणाला आपल्या माध्यमातून या सरकारला एक विनंती करतो की या भुजबळ साहेबांच्या शब्दाला या ओबीसी घटकातील सर्व घटकांनी एकत्र येऊन त्यांच्या शब्दाला जो मान दिला आणि या सरकारला हे जे यश मिळवून दिलं, यामध्ये खऱ्या अर्थाने भुजबळ साहेबांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. जर भुजबळ साहेबांची कुठं जर अशी अवहेलना होत असेल तर येणाऱ्या काळामध्ये या सरकारला जसं यश मिळालं तसं अपयशसुद्धा पचवावं लागेल, याची मी या सर्वांच्या वतीने, या सर्व ओबीसी बांधवांच्या वतीने मी आपणाकडे, या सरकारकडे एक आदेश किंवा एक सूचना म्हणून आपल्या आपल्या वतीने पाठवत आहे.
काय सांगाल? काल अ, Maharashtra राज्यामध्ये शपथविधी झाली आणि त्यामध्ये भुजबळ साहेबांना डावलण्यात आलं आहे, काय सांगाल?
आमचे दैवत माननीय भुजबळ साहेब यांना या महायुतीने काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये एकशे दहा टक्के डावलण्याचं काम केलेलं आहे. या सरकारच्या महायुती सरकारने पहिले पण कैक वेळेस आमच्या भुजबळ साहेबांना डावलण्याचं काम केलं आहे, ओबीसी समाजाला डावलण्याचं काम केलं आहे. आत्ताच्याच कालच्याच झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये सुद्धा त्यांनी तेच काम केलंय. पण इतर दिवस इतर वेळेस इलेक्शनच्या वेळेस निवडणुकांमध्ये ज्या वेळेस भुजबळ साहेबांच्या ओबीसीचं काम पडतं त्यावेळेस भुजबळ साहेबांची आठवण यांना शंभर टक्के येते. पण आज ज्या वेळेस मंत्रिपदासाठी आमचे ज्येष्ठ नेते या भुजबळ साहेब यांना या सरकारने डावलण्याचं काम केलं आहे, तरी आम्ही या घटनेचा वाहेगाव सा समता परिषदचे सदस्य पदाधिकारी सर्वांमिळून आम्ही मुंडन करून सामूहिक मुंडन करून या गोष्टीचा जाहीर निषेध करत आहे.
काय सांगाल?
काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये भुजबळ आमचे दैवत भुजबळ साहेब यांना डावलण्यात आल्याने समता परिषदेचे चांदवड तालुका, वाहेगाव साल, तालुका चांदवड, जिल्हा NASHIK येथील कार्यकर्ते यांनी त्याचा जाहीर निषेध करून मुंडन म्हणून निषेध केला आणि त्यांची जागा अजित पवार, राष्ट्रवादी अजित पवार गटाला त्याची किंमत मोजावी लागेल म्हणून आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत आणि आम्ही भुजबळ साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत.